घोरपड जरी दिसायला भयानक असली तरी ती तुमची शत्रू नाही. ही निसर्गाची एक उपयुक्त मैत्रीण आहे. याला इंग्लिशमध्ये Bengal Monitor किंवा इंडियन लिझार्ड असं सुद्धा म्हणतात. अजूनही अनेक लोक अंधश्रद्धा आणि भीतीमुळे तिला मारतात. काही जणांना वाटतं की ती विषारी आहे, पण ही पूर्णपणे चुकीचं आहे. तिच्या तोंडात बॅक्टेरिया किंवा लाळ असते आणि त्याच्याने आपल्याला इन्फेक्शन नक्की होऊ शकतं, पण ती विषारी नाहीये. तुम्हाला माहिती आहे का, घोरपडीला वाघाच्या आणि मोराच्या इतकंच संरक्षण मिळालेलं आहे. म्हणजे जर तुम्ही घोरपडीला इजा पोहोचवली किंवा मारलं तर तुम्हाला जेवढ्या एका वाघा किंवा मोराला मारण्याचा दंड आहे आणि शिक्षा आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला घोरपड मारण्यासाठी किंवा पकडण्यासाठी शिक्षा आणि दंड केला जाऊ शकतो. तुम्ही बघू शकताय, मी घोरपडीच्या आसपासच वावरतोय, पण ती ना पळत आहे ना काही हालचाल करत आहे. म्हणजेच तिला जर आपल्यापासून खतरा नसेल तर ती आपल्यापासून पळत नाही. जवळपास असलेले पक्षी, पक्ष्यांचे अंडे आणि इतर कीटकांना ती नियंत्रणात ठेवायला मदत करते. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा आणि जर त्यांच्या इथं घोरपडीला मारत असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करून घोरपडीबद्दल माहिती पसरवायला मदत करा. आणि जर तुम्हाला पुढच्या वेळी घोरपड दिसली तर शांतपणे तिच्या हालचालींवर लक्ष ठेवा. ती किती सुंदर आहे आणि निसर्गात ती कशी मिळून जुळून दिसते याचा अभ्यास करा. घोरपड माणसाला कधीही इजा करत नाही. उलट ती उंदीर, किडे आणि साप खाते. सापांची संख्या ती नियंत्रणात ठेवायला काम करते. असं तर साप ज्यावेळेस अंडी घालतो त्यावेळेस घोरपड एकाच वेळी त्याची बरीच अंडी फस्त करतो. त्यामुळं तुमच्या भागात जर साप जास्त झाले असतील तर लक्षात घ्या, तुमच्या भागातल्या घोरपडी कमी झालेत. जेवढी मोठी घोरपड तेवढी जास्त अंडी ती संपवणार आणि पर्यावरणाचा समतोल राखायला मदत करणार. साप विषारी असो किंवा बिनविषारी, घोरपड सगळ्या सापांचे आणि पक्ष्यांचे अंडे खाते.